मावळ म्हणजे काय? काही लोकांनी सांगितलं मावळतीकडचा भाग म्हणून मावळ. अरे म्हटलं मावळतीला उभं राहिलं तर पलीकडं अजून आहेच की मावळती, मावळती संपणारच नाही इथं, मग मावळ कशाला म्हणायचं? त्याकडची गावांची नावंसुद्धा आहेत ना, त्याच्यात तुमची डोंबिवलीसुद्धा आहेच. ही आवली किंवा वलय याच्यावरूनच नावं आली आहेत. स्कंद वलयवरनं खंडाळा आलं आहे, लयन वलयवरनं लोणावळा आलं आहे, कांदिवली, खोपिवली, बोरिवली ही सगळी नावं जी आहेत, डोंबिवली ही आवली किंवा वलय याच्यावरनं निर्माण झालेली आहेत. आणि हे सगळं महावलय आहे आणि या महावलयाचा स्वामी महावलयेश्वर म्हणजे महाबळेश्वर आहे. मग तो डोंगरावर आहे महाबळेश्वर आणि तो कारवारच्या खाली जो आहे तो कोकणातला आहे महाबळेश्वर. गोकर्ण महाबळेश्वर काय आहे मग तिथं आहे ना स्वामी गोकर्ण महाबळेश्वर. कोकण हा शब्दच गोकर्णवरनं आलेला आहे खरं म्हणजे, त्याचाच अपभ्रंश होतो.